सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिरोळच्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची छप्पन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत झाली. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन गणपतराव पाटील यांनी केलं. तर साखरेची आधारभूत किंमत बेचाळीस रुपये प्रति किलो करावी अशी मागणी चेअरमन रघुनाथ पाटील यांनी केली. शिरोळमधील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची छप्पन्नावी सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर पार पडली. कारखान्याच्या अहवालाचं वाचन करत सरकारनं साखरेची आधारभूत किंमत बेचाळीस रुपये प्रति किलो करावी अशी मागणी अध्यक्ष रघुनाथ पाटील यांनी केली. कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी सभेपुढील विषयांचं वाचन केलं. सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. दत्त कारखान्यानं नेहमी सभासद आणि कामगार यांचं हित जोपासलंय, त्यामुळे सर्व सभासद शेतकऱ्यांनी कारखान्याकडे ऊस गाळपासाठी पाठवून सहकार्य करावं असं आवाहन गणपतराव पाटील यांनी केलं. तसंच मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे, त्यामध्ये सर्वांनी योगदान देऊन पूरग्रस्तांना मदत करावी असंही आवाहन पाटील यांनी केलं.
आमच्या सभासदांना आव्हान केलेलं आहे, शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्या लोकांनी उद्या परवा दोन दिवस मदत गोळा करून इथं आणून देण्याचं शाश्वती दिलेली आहे. आणि ते सगळं गोळा करून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून जिथं देणं योग्य आहे, जिथं देणं गरजेची गोष्ट आहे अशा ठिकाणी नेऊन त्यांना पोच करून देण्याच्या दिशेनं आम्ही प्रयत्न करणार आहे. आत्ताच आमच्या कामगारांच्या समोर आम्ही मिटिंग घेतली आणि कामगारांना आव्हान केल्यानंतर कामगारांनी एक दिवसाचा पगार द्यायचं त्यांनी कबूल केलं.
यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिलकुमार यादव, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, रणजित कदम, अनंत धनवडे, अमरसिंह पाटील, पृथ्वीराज यादव यांच्यासह सभासद उपस्थित होते. दरम्यान आंदोलन अंकुशच्या वतीनं सभेच्या ठिकाणी कारखान्याच्या कारभाराचा निषेध करण्यात आला.